मी जय किसन शिंदे. आज आपण ह्या कपाशीच्या शेतामध्ये आहोत. तर ह्या शेतामध्ये जे अंतर आहे हे 3.5 बाय 1 फूट ही जी लागवड केलेली आहे, ही जर लागवड शास्त्रोक्त पद्धतीने जर करायची ठरली असती तर ही 3 बाय 1 फुटावरती असते आणि शेंडा वगैरे काढला असता. तर नवीन टेक्नॉलॉजी ह्या शेतकऱ्यांना अवलंब न केल्यामुळे ह्या शेतामध्ये बघितलं तर एक 6 ते 7 बोंड या शेतामध्ये आहे आणि ह्या एका झाडाला 6-7 बोंडांना हे ॲव्हरेज काही येणार नाही आहे. याचं जर बघितलं आपण तर हे बोंड 3 ग्रॅमच्या वरती याची साईज येणार नाही आहे. नवीन टेक्नॉलॉजी जर वापर केला असता तर हेच बोंड 6 ते 7 ग्रॅमपर्यंत एक बोंड जातं. ह्या झाडाला मिनिमम 20-30 जर बोंड असते तरी पण हे कापूस ह्या शेतामधून 15 क्विंटलच्या वर आला असता. आज जर बघितलं तर हा कापूस किती होईल हे सांगता येत नाही आहे, पण याच्यावर खर्च तर खूप होतो हे सांगता येणार आहे. जर बघितलं तरी याची हाईट आता 3.5 फुटाच्या वरती आहे आणि एवढी हाईट बी कापाशीची गरज नाही आहे. जर याला हाईट करायचे म्हटलं तर खर्च वाढतो आणि उत्पादन कमी होते. जर ह्या शेतातून आपलं उत्पादन घ्यायचं असेल तर बाकी शास्त्रोक्त ज्या पद्धती आहे त्या पद्धतीने याचा उपयोग करून शेतकऱ्याला आर्थिक नफा कसा कमावता येईल याच्याकडे शेतकऱ्यांना लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण हे शेतकरी तसं झालं नाही. ही जुनीच पद्धत अजून शेतकरी अवलंबत आहे आणि जुन्या पद्धतीनं शेती ही आता नफा देऊ शकत नाही. नवीन नवीन जी टेक्नॉलॉजी येत आहेत, नवीन नवीन तंत्रज्ञान ते येत आहेत, ते तंत्रज्ञान अवलंबूनच शेतीमध्ये नफा होणार आहे. तर त्या हिशोबानं आपण शेतकरी वर्गाने नवीन टेक्नॉलॉजी घेऊन नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेऊन आपले आर्थिक उत्पादन हे वाढवून कसं आहे याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे.